आमच्या चॅनल कॉमन मॅन न्यूजला सबस्क्राईब करा.
महाराष्ट्र. सर्व शिवसैनिकांना जय महाराष्ट्र, सर्व जनतेला जय महाराष्ट्र. कॉमन मॅन चॅनल, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रेरणेने मी जे सुरू केलं आहे त्याच्यामध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो. जो काय तमाशा चाललेला आहे आणि या शिंदेंनी जे केलेलं आहे नाटक, ते आज तुमच्यासमोर संपूर्ण आलं असेल. मी हिंदुत्वासाठी, शिवसेना वाढवण्यासाठी गेलोय. आम्हाला सर्वांना म्हणजे गेलेले सगळे अलिबाबा आणि 40 चोर सगळे सांगत होते की आम्हाला हे अजितदादा पवार हे खूप त्रास देतात आणि निधी देत नाही आणि त्याच्यामुळे शिवसेनेचं खच्चीकरण होतंय आणि उद्धवजींवर अनेक प्रकारे त्यांनी नको नको ते आरोप केलेले आहेत. त्याची आता त्यांना शिक्षा मिळते. त्यांनी सगळ्या शिवसैनिकांना सांगितलं होतं. आमची कल्याणमध्ये पहिले मीटिंग झाली त्यावेळेस त्यांच्या काही लोकांनी येऊन सांगितलं की त्यांनी आम्हाला फोन करून सांगितलं शिवसैनिकच आहे, शिवसैनिकच आहे आणि मी शिवसेना वाचवण्यासाठीचा गेलेलो आहे. तर त्यांना त्यावेळेस हाकलून लावलं बैठकीमधनं शिवसैनिकांनी. पण आज तमाशा आपण बघतायत, आजची परिस्थिती काय बघतायत आणि त्याचाच बोलतो, एकनाथ शिंदे बोलतो मी, मुख्यमंत्र्यांचा उल्लेख करत नाही. एकनाथ शिंदे यांनी काय केलं ते आज बघा. ते काय रडून बोलले, कुठल्या ह्याच्याने बोलले ते मी इथे जाहीर सभेत काय बोललेत आणि राजीनामा दिलाय तेही तुम्ही बघा.
कार्यकर्त्यांवर होत असतील तर उघड्या डोळ्याने मी पाहू शकत नाही. मी त्यांच्या मांडीला मांडी लावून सरकारमध्ये बसू शकत नाही. मी त्यांच्या मांडीला मांडी लावून सरकारमध्ये बसू शकत नाही. मी त्या कॅबिनेटमध्ये नाही बसू शकत त्यांच्याबरोबर. त्यामुळे कारण मी हे पाहतोय, मी उघड्या डोळ्याने पाहतोय, हे अत्याचार पाहतोय, मी नाही पाहू शकत. आणि म्हणून मी आज माझ्या मंत्रिपदाचा, मी आज माझ्या पालकमंत्रीपदाचा मी आपल्याकडे राजीनामा सुपूर्द करतोय, तो आपण स्वीकार करावा.
बघितलं, शिवसैनिकांवरती सुरू असलेले अत्याचार आणि या सगळ्या गोष्टी पाहता या सरकारमध्ये बसू शकत नाही असं एकनाथ शिंदे यांनी म्हटलेलं आहे. यावर
100 दिवस हिजड्यासारखं जगायचं नाहीये, 10 दिवस वाघासारखं जगून मरायचं आहे, हेच आमचं जगणं आहे.
5600 कोटीचा NSCL scam पैकी 216 कोटी रुपये प्रताप सरनाईकचे पार्टनर आस्था बिल्डरच्या खात्यात आले होते. त्यातनं 35 कोटी रुपयांनी प्रताप सरनाईकची वेगवेगळ्या प्रॉपर्टीज घेतल्या होत्या. त्याची टिटवाळाची 78 एकर जमीन जप्त झालेली आहेत. आता 2 फ्लॅट जप्त झाले आहेत. भविष्यात प्रताप सरनाईकला पण जप्त म्हणजेच अटक होऊ शकते.
पीडित समीरा गेल्या 1.5 ते 2 वर्षापासून पाठीमागे लागला होता, परंतु आघाडी सरकार असताना मात्र कुठल्याही मंत्र्यानं किंवा कुठल्याही पक्षाच्या वरिष्ठांनी जवळ घेण्याचा कधी प्रयत्न केला नाही, कधी आमची आणि आमच्या कुटुंबियाची सुद्धा विचारणा केली नाही, विचारपूस केली नाही, मायेचा हात सुद्धा पाठीवर फिरवला नाही. परंतु
आपल्या जायकवाडीच्या धरणातून माननीय मुख्यमंत्री उद्धवसाहेब ठाकरे झाल्याच्या नंतर जर पहिलं जर काम कोणतं हातात घेतलं असेल तर त्यांनी जायकवाडीच्या धरणातून या शहराला पाणी मिळावं याच्यासाठी जवळजवळ 1700-1800 कोटी रुपये मंजूर केले. स्वतः उद्धवसाहेब या शहरात 3 ते 4 वेळेस स्वतः येऊन त्यांनी या कामाची पाहणी केली. काम हे प्रगतीपथावर आहे, पण आता कुठंतरी भाजपला स्टंटबाजी करायची, निवडणुका महानगरपालिकेच्या आलेल्या आहे म्हणून एक स्टंटबाजी आहे. आणि भाजपनीच याच्या अगोदरची जी समांतर योजना जी होती ही भाजपमुळं जी योजना होऊ शकलेली नाही. आणि आता भाजप हे शिवसेनेवर आरोप करते, पण शिवसेनेनं हे पाणी पुरवठ्याचं काम एक चांगल्या पद्धतीनं सुरू केलेलं आहे. आणि विशेष म्हणजे काम होऊ नये याच्यासाठी भाजपचा प्रयत्न आहे, पण शिवसेना आमदार एकही फुटू शकत नाही. उद्धव साहेब आम्हाला जे आदेश देतील, उद्धव साहेबांनी जर आम्हाला सांगितलं सातव्या माळ्यावर उड्या मारा तरी आम्ही उड्या मारू, पण आम्ही शिवसेना फुटणारे माणसं नाही. आम्ही कट्टर शिवसेनेचे सर्व आमदार आहे, याच्यात एकही आमदार फुटणार.
बघा, मग इथून सगळं घेऊन गेलं तर काय, इथूनच नेलं त्यांनी. वेळेला त्या उद्धवावरती टीका केली जाते, आयत्या वेळावरती पीठावरती रेघोट्या मारतोय. मग ह्यांचं पीठ कोणाचं? इथूनच नेले ना त्यांनी, शिवसेनेचंच पीठ आहे ना ते. त्या रेघोट्यांवरती तुम्ही काही बोलत नाही आणि उद्धवचीच रेघोटी तुम्हाला दिसते. हा त्यातला फरक आहे.
सांभाळून घ्या. मला सांभाळलं, उद्धवला सांभाळा, आदित्यला सांभाळा आणि महाराष्ट्राचा उत्कर्ष करून घ्या.
आणि त्याच्यानंतर सगळ्यांना घेऊन कोणाकोणाला पळून नेलंय, तिथे काय काय हाल केले, सगळी मिलिटरी लावली आणि ढकलत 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 आतमध्ये नेलेलं आहे. त्याच्यातले दोघं जण निष्ठावंत कसे तरी सुटका करून आलेत. ही परिस्थिती आहे सगळं. आणि तिकडे काय बोलले, माझ्या मागे महासत्ता आहे आणि महासत्ता आहे आणि नॅचरल नैसर्गिक युती. आता याची बघा का नैसर्गिक युती कशी आहे ती.
याला कोण विचारतं कोण नाही विचारतं ते बघा तुम्ही. आणि काय हाल आहेत हे. आता उद्धवजींना सांगतात उठ बस उठ बस. अरे दिल्लीत किती वेळा पळाला ना आला, पळाला ना आला, पळाला ना आला. शेवटी काय, शेवटी इथनंच तुला सगळे निर्णय घ्यायला तुला नाहीच, त्या फडणवीसच घेतो. एक जरी पडला तरी मी शेती करायला नाही. अरे 5 विकेट तर तुझ्या गेलेल्याच आहेत, 5 विकेट गेलेल्याच आहेत. आणि आता उमेदवार कोण असावा हे वरून शहा ठरवत आहेत, तू ठरत नाहीस. आणि कुठे कोणी उभं राहायचं हे ठरवत आहेत. पाहिजे 18 सीट शिवसेनेच्या होत्या, किती मिळाल्या याचा हिशोब नाही, अजून काही होत नाही. ते सामंत रत्नागिरीचे ते जाऊन ते काय त्याच्याबरोबर सगळे बरोबर गेलेले आमदार कुठे आहेत? फडणवीसांकडे. आणि तो सामान सगळं म्हणतात शिंदेची निशाणी नको रे बाबा. अरे ही तुमची परिस्थिती काय करून ठेवली? हा, ही परिस्थिती भीक माग्यासारखी परिस्थिती केली आहे. आणि हुशारी करू नको. हे सगळे व्हिडिओ बघ काय ते, आणि सर्व लोकांनी बघा जे मिंदेकडे गेले ते आता तुम्ही शिवसैनिक राहिलेच नाही, कारण ते म्हस्केने डिक्लेअर केलंय. काय केलंय? नमो सैनिक. आता नमोच करत राहा, तिकडे झुकतच राहा, याच्यासमोर झुक त्याच्यासमोर झुक. ते खासदारांचे ते एक एक श्रीकांत शिंदे एक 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 लफडी निघतायत, पण त्याची इन्क्वायरी होणार नाही, मला माहिती आहे. समजलं की नाही? मी पण काढलेले आहेत, अजूनही काढणार आहेत. करोनामध्ये जे काय आधारवाडीला हॉस्पिटल झालं त्याच्यामधलं जे काय भ्रष्टाचार झाला तो पण कागदपत्र माझ्याकडे यायचे, होणार नाही. गणपत गायकवाड काही असो ते, पण त्याने जे आरोप केलेले आहेत त्याच्या बाबतीत चौकशी का नाही करत? गणपत गायकवाडनी इतके पैसे आणले कुठून आणि याला दिले तर ह्याने त्याचं काय केलं याची नको इन्क्वायरी करायला. पण सगळं लपवून ठेवायचं लोकांपासून. हे लोकांनी आता बघायला पाहिजे की कोणाला कसं निवडून द्यायचं ते. सगळ्या नमो सैनिकांना पण मी सांगतो, घ्या तुमचे कसे धिंडवडे निघतायत ते बघा. जय हिंद, जय महाराष्ट्र.